श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता लवकरच गौरी गणपती येत आहे, तर आपण गौरी गणपती आवाहन कधी आहे, तसेच पूजा कशी करावी, आपल्याला पहिल्यांदाच गौरी घ्यायच्या असतील तर त्या कुणाकडून घ्यावे, अगदी माहेरी कोणी नसेल तर अशा वेळेस आपण गौरी कोणाकडून घ्याव्या, तसेच यांची पूजा कशी करावी, तसेच तुम्ही तुमच्या लेकीला जर गौरी देत असाल तर सोबत कोणकोणत्या वस्तू द्याव्यात आणि तुम्ही जर आईकडून ही गौरी आणत असाल तर आपण आईला कोणत्या वस्तू द्याव्यात, तसेच गौरी घरामध्ये आल्यानंतर कोणती पूजा सेवा करावी याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. गौरी म्हणजेच पार्वतीचेच रूप आणि गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजेच गौरी गणपतीची आई आहे. परंतु राज्यातील काही भागामध्ये काही भागात गौराईला गणपतीची बहीण तर काही ठिकाणी गौराईला गणपतीची बायको देखील मानले जाते. खरं तर गौरी ही गणपतीची आई आहे. 3 ते 4 दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करून गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन केले जाते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींची मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणासाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्याची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तीची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटेही असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार प्रेमाने करतात. 2025मध्ये गौरी आवाहन हे 31 ऑगस्टला रविवारी होईल. 1 सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5:59 ते संध्याकाळी 6:43 पर्यंत आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन 2 सप्टेंबरला होईल. आता पूजा कशी करावी? गौरी आवाहनाचा दिवस पहिला. आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा अगदी घंटेने नाद केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. काही भागात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. या प्रथेला गौरी आवाहन करणे असे देखील संबोधतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी पुन्हा आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे असे सर्व पदार्थ केळीच्या पानावरती ठेवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये ही वाळू टाकली जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. तसेच माता गौरीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी देखील समजूत आहे. आता आपल्याला गौरी कुणाकडून घ्यायची आहे? आता तुम्ही पहिल्यांदाच गौरी बसवणार असाल तर अशा वेळेस गौरी आपल्याला आपल्या आईकडून घ्यायच्या असतात. मग आईकडून गौरी घेत असताना गौरीचे मुखवटे आणि गौरीचं जे काही साहित्य आहे तर ते साहित्य तुम्ही सोबत घ्यायचं आहे. त्यासोबत विड्याची पानं दिली जातात, तसेच हळदी कुंकू दिलं जातं आणि एक साडी देखील दिली जाते. तसेच हळकुंड, खोबरं जे काही ओटीचं सामान आहे तर ते ओटीचं सामान देखील दिलं जातं. आता गौरीचे मुखवटे देत असताना ते तसेच देऊ नये असे म्हणतात. नाकामध्ये नथ असेल तर असे मुखवटे आपण द्यायचे आहे किंवा अगदी गळ्यामध्ये एखादा हार देखील तुम्ही देऊ शकता. आता आईला एवढं देणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही निम्मे पैसे दिले आणि तुमच्या आईने निम्मे पैसे दिले तरी पण असे चालते. आता त्याचसोबत जेव्हा आपण गौरीचे मुखवटे देत असतो, गौरी देत असतो, तेव्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मूठभर गहू, मूठभर तांदूळ तसेच मूठभर डाळी आवर्जून द्यायच्या. तर हे का द्यावे यामागे देखील एक कथा आहे.
जेव्हा गौरी आपल्या माहेरी जात असते, त्यानंतर ती सासरी येते तेव्हा तिची सासू तिला विचारते की तू माहेरी काय खाल्लंस? तेव्हा तिने भाजी भाकरी खाल्लेली असते. ती तिच्या सासूला सांगते की मी डाळी साळी खाल्ल्या. मग तिची सासू तिला ओकून दाखवायला लावते. तेव्हा जेव्हा गौरी ओकते तेव्हा त्यामधून डाळी साळी पडतात, म्हणून आपण आपल्या लेकीला डाळी साळी आवर्जून द्यायच्याच आहे. मग गहू, तांदूळ, इतर काही डाळी असतील तर त्या मूठभर डाळी आपण आपल्या लेकीला आवर्जून द्यायच्या आहे. तसेच त्यासोबत थोडीशी मूठभर साखर देखील आपण आपल्या लेकीला द्यायची आहे. आता तुम्हाला अगदी हे सर्व देणे शक्यच नसेल तर अशा वेळेस फक्त आईने 101 रुपया द्यायचा आहे आणि बाकीचा जो काही खर्च आहे तर तो अगदी लेकीने स्वतः केला तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला आई नसेल किंवा अगदी माहेरी काही भांडण झालेलं असेल, आईकडून गौरी घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या बहिणीकडून गौरी देखील घेऊ शकता. आता बहिणीकडूनही घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेकडून, अगदी तुमची मैत्रीण असेल तर तिच्याकडून जरी गौरी घेतली तरी पण चालेल. पण शक्यतो गौराई ही जी काही आहे तर ती आपल्या आईकडून घेतली जाते. आई नसेल तर तुम्ही बहिणीकडून घेऊ शकता. आता ही गौराईचे मुखवटे आपली आई आपल्या घरी घेऊन येत असते, तेव्हा आई जेव्हा येईल तेव्हा जी पण लेक असेल तर ते लेकीने आईचे पाय धुवायचे आहे. पायावरती हळदी कुंकू आणि आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच तिला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जेव्हा आई मुखवटे घेऊन घरामध्ये येत असते, घरामध्ये आल्यानंतर आपण आईची ओटी देखील भरायची आहे. मग तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता, आईला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तुम्ही एखादी साडी देखील आईला देऊ शकता. तसेच आईसोबत ज्या काही महिला आहेत तर त्या महिलांना देखील आपण साडी द्यायची आहे. साडी देणे शक्य नसेल तर तुम्ही एखादा खण दिला तरी पण चालेल, त्यांची देखील तुम्ही ओटी भरू शकता. यामुळे गौराईचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता जेव्हा आपण गौराई घरामध्ये घेत असतो तेव्हा 16 सुवासिनींना बोलवलं जातं. पण जर तुम्हाला 16 सुवासिनींना बोलवणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही 5 सुवासिनींना बोलवलं तरी पण चालेल. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांची ओटी भरू शकता आणि वाजत गाजत गौराई आपण घरामध्ये आणायची आहे. जेव्हा गौराई आपण घरामध्ये आणणार आहोत तर त्या अगोदरच आपण सर्व तयारी ही करून ठेवायची आहे. तसेच जेव्हा गौराई आपल्या घरामध्ये येत असते तेव्हा आपण मुख्य दरवाजा बाहेर देखील एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. तसेच घराची शुद्धी देखील करायची आहे. जेव्हा गौराईची पूजा आपण मांडणार आहोत त्यावेळेस घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि ते पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही दूर होत असते आणि आपल्या घराची शुद्धी होत असते. आता ज्या दिवशी आपण गौरी बसवणार आहोत तर त्या दिवशी दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. तसेच तुळशीजवळ देखील रांगोळी काढायची आहे. तसेच गौरी घरामध्ये घेताना आपण माता लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. मग तुम्ही कुंकवाच्या साहाय्याने देखील ही पावलं काढू शकता, हातांचे ठसे उमटू शकता. तसेच आपण अगदी रांगोळी देखील काढू शकता. रांगोळीच्या स्वरूपामध्ये देखील माता लक्ष्मीची पावलं, अगदी माता लक्ष्मीचा जिथे आपण पाट चौरंग मांडलेला आहे तिथपर्यंत आपण माता लक्ष्मीची पावलं ही काढायची आहे.
आता गौरी जेव्हा घरामध्ये घेणार आहोत तर आपण शुभ मुहूर्तावरतीच घ्यायची आहे. तुमची जी काही तयारी आहे तर ती तुम्ही अगोदरच करून घ्या की जेणेकरून आपला शुभ मुहूर्त हा टळणार नाही. आता गौरी आतमध्ये घेण्याचा शुभ मुहूर्त हा रविवारी आहे. दुपारी 3 वाजून 57 मिनिटे ते 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. मग याच काळामध्ये आपण गौरी ही घरामध्ये घ्यायची आहे. मग हा जो काही वेळ आहे तर तो खूप कमी वेळ आहे, पण घाई गडबड न करता हा जो काही वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण गौरी घरामध्ये घ्यायची आहे. शुभ मुहूर्तावरती केलेली कामे ही घरामध्ये सुख शांती समृद्धी आणत असतात. त्यामुळे तुम्ही देखील याच शुभ मुहूर्तावरती गौराई या घरामध्ये आणायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.